आजीने बनवलेली होती बोंबलाईंची भाजी त्यांच्यासाठी व बाबांसाठी. काड्या पण छान अशा पहिल्यांदा गरम पाण्यामध्ये धुवून घेतले होते. भाजीला भरपूर तरी आली व घरच्या साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला ना, तुम्हाला पण कळेल बोंबलाची भाजी आजी कशी बनवतात, गावाकडे शेंगदाण्याचा वापर कसं करतात. आजींचा हा व्हिडिओ नक्की बघितला तर तुम्हाला कळेल, खूप छान अशा पद्धतीने भाजी बनवलेली आहे. नमस्कार सर्वांना. आज आजी करणार आहे बघा बोंबलाची भाजी. त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे जवळजवळ 2.5-3 उगळे. आणि ना बोंबलाच्या ना काड्या अगोदरच आपल्या हे करून गेल्या होत्या, म्हणजे निसून गेल्या होत्या. त्याच्यानंतर अशी छान अशी बघा सरभरीत बोंबलाची पिवळी भाजी होते. आणि चुलीवरची गावाकडची पद्धत आहे भाजी करण्याची बोंबलाची. बोंबलाच्या काड्या चांगल्या परतून दिल्या का त्याच्यामध्ये ना आपल्याला लाल मिरची टाकायची जवळजवळ 1.5 चमचा. त्याच्यानंतर कांदा कोथिंबीर मसाला टाका, नाही तर नका टाकू, तसं तुमच्या मनावर आहे. आणि त्या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्या. आणि कडे आपलं तेल जास्त तापलं होतं ना, त्याच्यामुळे मसाला जळू नये म्हणून आजीने बघा खाली कशी मस्तपैकी डोकं लावून कढई घेतली आणि त्याच्यामध्ये मसाला टाकून बघा जळू नये म्हणून, तरी येत नाही नंतर मसाला जास्त जळाल्यावर. आता ठेवली त्याच्यावरती चुलीवरती कढई, पुन्हा पाणी टाकताय शिजण्यासाठी. थोड्या वेळेस काड्या शिजून द्यायच्या, नंतर त्याच्यानंतर मग आपली भाजी होणार बघा बोंबलाची. खायला पण खूपच छान. आता या फक्त शिजत ठेवलेल्या आहे त्यांनी. त्यांनी पहिल्यांदा स्वच्छ गरम पाण्यामध्ये धुवून घेतल्या, मग त्या तेल टाकून काड्या टाकल्या आणि आता चुलीवरती शिजून द्यायच्या आहे. मीठ घेत आहे बघा. त्याच्यामुळे म्हणतो आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा, अंदाजानुसारच मीठ, ना आळणी ना खरट, भाजी एकदम खायला खूप छान लागते. पण मी गॅरंटी देतो हे 1.5 चमचा मीठ असेल बहुतेक. आता ही 4 माणसं पुरती भाजी झाली पाहिजे ना चुलीवरती छान म्हणून. आता आजी ना कालवणासाठी खोबरं थोडं बारीक करून घेत आहे आणि मग ते मिक्सरमध्ये बारीक करणार. त्याच्यामध्ये धनं आणि अजून शेंगदाणे, लाल मिरची आपण ऑलरेडी घातलेली आहे आणि त्याच्यामुळे ना म्हणजे खोबऱ्याने ना आपल्या कालवणाला तरी पण येते आणि चव पण येते भरपूर चांगली. कमी शेंगदाणे टाकले आणि थोडं जास्त खोबरं टाकलं ना भाजी पण खूप घट्ट होते. आणि इकडे आपल्या बोंबलाच्या शेंगा ते काड्या उकळताय चुलीवरती. किंचित थोडी हळद घेत आहे, म्हणजे भाजीला कलर येतो पिवळासा. आता धनं त्याने अंदाजानुसार हातावर घेतले, 1 चमचा धनं घ्या. शेंगदाणे, भुजेल शेंगदाणे बघा हे आपले. आणि सर्व भाजी एकदम खायला भरपूर छान अशी होते. मी तर काही खात नाही, आजी बाबा खाईन व्यवस्थित आणि दादा. तिने आता ताजं ताजं शेंगदाणे आणि मिक्सरमध्ये खोबरं धने बारीक करून घेतले, थोडीशी हळद टाकली होती. त्याच्यानंतर आता लगेचच काड्या शिजत होत्या ना, त्यांच्यामध्ये ना बोंबलाच्या मग हे टाकलेलं आहे मिक्सरमध्ये बारीक करून आणले सर्व गोष्टी त्या.
आता अंदाजानुसार त्याच्यामध्ये पाणी वाढवणार. भले तुम्हाला थोडीशी तरी कमी वाटत असेल, ती उकळल्यानं तरी बघा किती येते भाजीला. खायला पण खूप छान अशी भाजी. आता काय चुलीवरती विषय म्हणजे आजींना आता थोड्या संध्याकाळचा टाईम झाला आहे ना, आता थोडा एका ठिकाणी कार्यक्रम होतो, दादा तिकडे जेवायला जाणार, मग तीन माणसंच घरी, आणि त्यांच्यापुरती झटपट भाजी बनवायचं आयडिया आली ती बोंबलाची, आणि चुलीवरती बनवू राहिले बघा. आणि ते उकळून द्यायचे, जसं जसं आपण जाळ लावू ना तस तशी भाजीला उकळी येणार, चव येणार, म्हणजे आरक उतरवतो.
आटून द्यायला लागली रगीभर.
आटून दिली का म्हणजे ना खायला पण सरभरीत वाटते. गावाकडची बोंबलाची भाजी तुम्हाला भलेही आता ये थोडंसं पिवळं पाणी वाटत असेल, फक्त एकदा उकळू द्या, मग त्याच्यातली तरी आणि घट्टपणा किती होतोय, छान अशी भाजी खायला लागेल. आता काय फक्त 5 ते 10 मिनटं चांगली उकळून दिली ना भाजी, मग खाली घेतोय, मग तुम्हाला दाखवतो भाजी आपली कशी झाली बोंबलाची. वेगळ्या पद्धतीने आजींच्या झटपट भाजी बनवायची असेल तर बोंबलाची. बोंबलाची भाजी उकळलेली आहे. पहिल्यांदा उकळली होती पण आजीने पुन्हा ठेवली आणि भाजीला एकदम छान अशी चव येणार आहे. वरती इकडच्या साईडला आपल्याला तरी आली आणि ही उकळी ना आपल्याला मस्त आरक उतरतो, घट्ट होते भाजी, बोंबलाची भाजी. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, आजींच्या नाही माझ्या आवाजामध्ये व आजींचा अनुभव आहे 60 वर्षाचा. व्हिडिओ नक्की बघितला तर तुम्हाला कळेल ही अशी भाजी बनवू शकतात. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.